ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अमोल मिटकरींचं नशीब फळफळलं. महाराष्ट्राचे गृहमंत्री होणार लवकरच. प्रत्येक कार्यकर्त्याला आपण आमदार व्हावं अशी स्वप्न कायम पडत असतात, तर प्रत्येक आमदाराला आपण मंत्री व्हावं अशी आस मनोमनी इच्छा असते, तर प्रत्येक मंत्र्याचा डोळा असतो तो मुख्यमंत्री पदावर. अशातच राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींना थेट कॅबिनेट मंत्रीपदाची लॉटरी लागली आणि तीही चक्क प्रत्येकालाच पाहिजे असलेल्या गृहमंत्रीपदाची. अमोल मिटकरी लवकरच गृहमंत्र्यांच्या भूमिकेत दिसणार. मात्र ही भूमिका राजकारणाच्या रिअल लाईफमधली नसून तर ही भूमिका आहे चित्रपटाच्या रील लाईफमधली. अमोल मिटकरी लवकरच एका मराठी चित्रपटात गृहमंत्र्यांच्या भूमिकेत दिसणार आहेत. लवकरच येणाऱ्या बिल्लोरी या मराठी चित्रपटात अमोल मिटकरी गृहमंत्र्यांच्या भूमिकेत दिसणार. ते या चित्रपटात आप्पासाहेब पाटील नावाची गृहमंत्र्यांची भूमिका साकारत आहेत. सद्गुरू एंटरप्राइजेस निमित्त हा चित्रपट असून याचे निर्माते प्रशांत मानकर तर दिग्दर्शक सुनील शिरसाट आहेत. रिअल लाईफमध्ये नसलं तर रील लाईफमधल्या या गृहमंत्री पदाच्या भूमिकेनं आमदार मिटकरींना आनंद झाला. गाड्यांचा ताफा, पोलिसांचा कडक सॅल्यूट असा मंत्रिपदाचा सर्व तामझाम त्यांना चित्रीकरणादरम्यान काही काळ सुखावून गेला. या चित्रपटात शूटिंग मार्च 2024 मध्ये ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत झालं. अकोल्यातील श्री शिवाजी महाविद्यालयात वर्षभरापूर्वी हे शूटिंग पार पडलं. आता हा चित्रपट बनून तयार आहे. नुकताच या चित्रपटाच्या पोस्टर लॉन्चिंगचा कार्यक्रम अकोल्यात पार पडला. खऱ्या आयुष्यातही त्यांना गृहमंत्री बनायला आवडेल असं आमदार मिटकरी यांनी म्हटलं. मात्र आपल्यासारखा एका सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याच्या मुलाला अजितदादांनी आमदार केलं हेच आपल्यासाठी त्यांचं कधीही न मिटणारे उपकार असल्याचं आमदार मिटकरी म्हणाले.